नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KK Science Academyच्या या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत Kingdom Plantae या चॅप्टरचं लेक्चर नंबर 5, जे की काय आहे, सब किंगडम फॅनोरोगॅम्स मधलं जे डिव्हिजन फर्स्ट आहे जिम्नोस्पर्म, हे आपण ह्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, आपण क्रिप्टोगॅम्स मध्ये बघितलं होतं, त्याच्यामध्ये किती डिव्हिजन होते, 3 डिव्हिजन होते, थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. तसंच फॅनोरोगॅम्स मध्ये पण काय 2 डिव्हिजन, ज्याचं नाव आहे जिम्नोस्पर्म आणि दुसरं जे आहे ते काय अँजिओस्पर्म. ठीक आहे, बरोबर. आता बघा, आपण सब किंगडम क्रिप्टोगॅम्स मध्ये काही गोष्टी पाहिल्या होत्या, बरोबर. थॅलोफायटामध्ये आपण काय बघितलं, पूर्ण अल्गीचे क्लासिफिकेशन बघितलं. ब्रायोफायटामध्ये लिव्हरवर्ट्स, मॉसेसचं क्लासिफिकेशन बघितलं, म्हणजे पूर्ण ब्रायोफाइट्स. ठीक आहे, त्याच्यानंतर टेरिडोफाइट्समध्ये आपण काय बघितलं, नेफ्रोलिपिस हा जो प्लांट आहे त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स, आणि जे टेरिडोफायटामध्ये जेवढे प्लांट्स येतात ते सगळे आपण इक्विजिटम जे काय प्लांट्स आहेत ते सगळ्याचं क्लासिफिकेशन आपण त्याच्यामध्ये पाहिलं. ठीक आहे, बरोबर. तसंच बघा, आता जिम्नोस्पर्म मध्ये आपण असंच ह्याचं जे काही प्लांट्स आहेत, सायकस, पायनस, हे जे प्लांट्स आहेत त्याचं आपण काय पाहणार आहोत, क्लासिफिकेशन पाहणार आहोत. ठीक आहे, आता ह्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, बरोबर. ह्याचे काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत बघा. जिम्नोस्पर्म एक सिंपल असा शब्द आहे, त्याचा अर्थ एकदम सिंपल आहे. बघा, लिहिले मी इथं तुम्हाला सांगतो. जिम्नोज म्हणजेच काय, नेकेड, आणि स्पर्म म्हणजे काय, सीड. म्हणजे बघा, जिम्नोचा अर्थ काय होतो, नेकेड म्हणजेच काय, ओपन, बरोबर, ओपन आहे. आणि स्पर्म म्हणजे काय, सीड. म्हणजे जे सीड ओपन असते त्याला आपण काय म्हणतो, जिम्नोस्पर्म. आहे ना सिंपल अर्थ, एकदम अवघड आहे का काही नाही, त्याला जिम्नोस्पर्म असं म्हणतो. ठीक आहे, बरं बघा आता काय म्हणते, most of the gymnosperms are evergreen shrub or woody trees. बघा आता हे काय आहेत, एव्हरग्रीन आहेत, म्हणजे काय, सदाहरित. सदाहरित म्हणजे काय, कंटिन्युअस कसे असतात, ते हिरवे असतात कंटिन्यू, बरोबर आहे. कंटिन्यू कसे असतात, हिरवे असतात. श्रब म्हणले, श्रब म्हणजे काय, छोटे छोटे झुडपं, म्हणजे आपल्या गुडघ्यापर्यंत येणारे, म्हणजे एकदम मोठे मोठे पण नाहीत आणि गवतासारखे छोटे छोटे लहान पण नाहीत, एकदम स्मॉल, म्हणजे सॉरी एकदम स्मॉल नाही, आपले जे गुडघा असतो ना तिथपर्यंत येणारे. ठीक आहे, तिथपर्यंत येणारे ते काय प्लांट्स आहेत, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, श्रब. आणि हर्ब्स म्हणजे काय, एकदम एकदम स्मॉल. ठीक आहे, आणि काय म्हणलं त्यांनी, वुडी ट्रीज, म्हणजे त्याला त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये काय होतं, बार्क तयार होतो त्याच्यामध्ये, म्हणजेच काय, लाकूड तयार होतो, स्टेम भोवती काय होतं त्याचा लाकूड तयार होतो, म्हणून त्याला काय म्हणले, वुडी ट्रीज म्हणले. ठीक आहे, these are the primitive group of flowering plants producing naked seed. आता हे प्रिमेटिव्ह ग्रुप आहे, बरोबर. हा काय प्रिमेटिव्ह ग्रुप आहे, कशाचा, फ्लावरिंग प्लांट्सचा. आपण क्रिप्टोगॅम्स मध्ये पाहिलं, त्याच्यामध्ये फ्लावर्स तयार झालेले होते, फ्लावर किंवा फ्रूट हे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटले. हे जे फॅनोरोगॅम्स जे डिव्हिजन आहे, सॉरी सब किंगडम आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला फ्लावरिंग प्लांट्स पाहायला भेटतात. म्हणजे हे त्याच्यामधलं पहिलं जे डिव्हिजन आहे म्हणजे जिम्नोस्पर्म, हे कसं आहे, फ्लावरिंग प्लांट्स. आणि दुसरं जे आहे ते काय, अँजिओस्पर्म, त्याच्यामध्ये तर पाहायला भेटणारच, पण हे काय आहे आपलं जिम्नोस्पर्म प्रिमेटिव्ह आहे. ठीक आहे, Producing naked seed. Flowering plants आहे पण सीड कशा आहे त्याच्या? नेकेड सीड, म्हणजे नेकेड सीड्स काय करते हे तयार करते. आपण जेव्हा अँजिओस्पर्मचा विचार करतो त्याच्यामध्ये जे सीड्स असतात ते कसे असतात? एनक्लोज असतात. कशामध्ये? फ्रुट्समध्ये एनक्लोज असतात. ठीक आहे, बघा, they are vascular plants predominantly having xylem with tracheids and phloem with sieve cells. आता ह्याच्यामध्ये व्हास्क्युलर बंडल पण प्रेझेंट आहेत. आपण ह्याच्यामध्ये सुद्धा बघितलं टेरिडोफायटा डिव्हिजनमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय पाहायला भेटलं? व्हास्क्युलर टिश्यूज पाहायला भेटल्या. त्याच्यामध्ये झायलेम आणि फ्लोएम पाहिलं. झायलेममध्ये काय दुसरे आपण सेल्स बघितले. झायलेममध्ये कोणत्या सेल्स होत्या? ट्रॅकिड्स होत्या आणि फ्लोएममध्ये काय होत्या? Sieve cells. तसंच सेम कशामध्ये आहे आपल्या जिम्नोस्पर्म या डिव्हिजनमध्ये बघा, झायलेममध्ये काय आहे? ट्रॅकिड्स आहेत आणि फ्लोएममध्ये काय आहे? सिव सेल्स आहेत. जसं टेरिडोफायटामध्ये होतं तसंच जिम्नोस्पर्ममध्ये आहे. ठीक आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त जे आपलं अँजिओस्पर्म आहे त्याच्यामध्ये काहीतरी डिफरंट आहे. ठीक आहे, अँजिओस्पर्ममध्ये काय आहे? झायलेममध्ये काय असणार ते या ठिकाणी ट्रॅकिड्सच्या ठिकाणी असणारे वेसल्स आणि फ्लोएमच्या ठिकाणी जे सिव सेल्स आहे त्याच्या ठिकाणी रिप्लेस होऊन काय आहे त्या ठिकाणी सिव ट्यूब्स असणार आहे. ठीक आहे, कारण ते ऍडव्हान्स्ड प्लांट आहेत. ठीक आहे, कळालं तुम्हाला हे? The plant body is sporophyte. याची प्लांट बॉडी कशी आहे? एकदम स्पोरोफाईट आहे. ठीक आहे, प्लांट बॉडी कशी आहे याची? स्पोरोफाईट आहे. It is differentiated into root, stem, leaves. ह्याची जी प्लांट बॉडी जी आहे ह्याची कशामध्ये डिफरन्शिएट झाली आहे? रूट, स्टेम, लिव्ज मध्ये. बरोबर आहे. आपण याच्यामध्ये पाहू शकतो, ह्याच्यामध्ये रूट्स बी भेटतात आपल्याला, ह्याच्यामध्ये आपल्याला स्टेम पण पाहायला भेटतात, सोबतच ह्याच्यामध्ये आपल्याला लिव्ह सुद्धा पाहायला भेटतात. म्हणूनच काय म्हणले, ह्याची जी प्लांट बॉडी आहे ते कशा डिफरन्शिएट झालेली आहे, कशामध्ये? रूट, स्टेम आणि लिव्ज मध्ये. The root system is tap root type. आता हे जे रूट सिस्टीम आहे ते टॅप रूट टाईप आहे. बघा, रूटचे दोन टाईप आहेत, एक आहे टॅप रूट सिस्टीम आणि दुसरी आहे ऍडव्हेंटिशियस रूट सिस्टीम. मी इथं दोन्ही डायग्राम्स काढलेत. इथं बघा, टॅप रूट सिस्टीम आणि हे ऍडव्हेंटिशियस रूट. बघा, आता हे जो टॅप रूट आहे ते काय असणार आहे तुमचं जे हा एवढा जो भाग आहे हा कसा असणार आहे? तुमचं प्रायमरी रूट असणार आहे. ते काय असणार आहे? तुमचं प्रायमरी रूट असणार आहे. आणि त्याच्यापासून जे रूट्स निघाल्यात, हे साईडला जे रूट्स निघाल्यात त्याला आपण काय म्हणणार? सेकंडरी रूट्स म्हणणार. ठीक आहे, ह्यांना काय म्हणणार आपण? सेकंडरी रूट्स म्हणणार. पण जेव्हा आपण इकडे ऍडव्हान्टेशियस रूटकडे पाहतो तेव्हा बघा, असं याच्यामध्ये काय रूट असा प्रायमरी रूट किंवा सेकंडरी रूट असे कुठेही मेन्शन केलं नाही. ते कसेही ओबडधोबड काय होतात, जमिनीच्या खाली काय होतात ते तयार होत असतात. ह्याच्यासारखे नाही, टॅप रूट सारखे जे सिस्टीम आहेत प्रायमरी रूट, सेकंडरी रूट ह्याच्यामध्ये तयार होतात, तसं ह्याच्यामध्ये हे कसेही ओबडधोबड काय होतात तयार होतात. तुम्ही ऑनियनचा प्लांट बघितला असेल, ऑनियनच्या प्लांटमध्ये त्याच्यामध्ये जी रूट सिस्टीम आहे ती कशी आहे? टॅप रूट सिस्टीम आहे, सॉरी ऍडव्हेंटिशियस रूट सिस्टीम आहे. ठीक आहे, In some roots form symbiotic association with other life forms. आता ह्याच्यातले काही जे रूट सिस्टीम आहेत, सॉरी आपले ह्याच्यातले काही जे रूट्स आहेत ते काय करत असतात? सिम्बायोटिक असोसिएशन फॉलो करत असतात. कुणासोबत? अदर लाईफ सोबत, म्हणजे दुसरे जे प्लांट्स आहेत त्यांच्यासोबत काय करत असतात? सिम्बायोटिक असोसिएशन फॉलो करत असतात. त्याचे काही एक्झाम्पल पण आपल्याला दिलेत, बघून घ्या. The coralloid roots and Cycas show association with blue green algae. आता हे जे करोलाइड रूट्स आहेत ते कुणासोबत सिम्बायोटिक असोसिएशन करतात? ब्ल्यू ग्रीन अल्गी सोबत काय करत असतात? सिम्बायोटिक असोसिएशन फॉलो करत असतात. ठीक आहे. बघा, आता आपण जे सिम्बायोटिक असोसिएशन पाहिलं, कुणाच्या बाबतीमध्ये पाहिलं ते? रूट्सच्या बाबतीमध्ये. जे रूट्स होते जिम्नोस्पर्म मधले ते काय करत असतात? सिम्बायोटिक असोसिएशन फॉलो करत असतात. ठीक आहे. तर त्याच्यातलं आपण पहिल्यांदा बघितलं होतं जे की कोरोलाइड रूट जे असतात ते कुणासोबत सिम्बायोटिक असोसिएशन करत असतात? तर ते करत असतात ब्ल्यू ग्रीन अल्गी सोबत. हे झालं सायकस बद्दल. तसं दुसरे एक आहे, मी लिहिले इथं बघा, पायनस. बघा, the roots of Pinus shows association with endophytic fungi called mycorrhiza. आता जे पायनसचे जे रूट्स असतात ते कुणासोबत सिम्बायोटिक असोसिएशन फॉलो करत असतात? तर ते आहे एंडोफायटिक फंजाय, ज्याचं नाव आहे मायकोरायझा. काय नाव आहे त्याचं? मायकोरायझा आहे त्याचं नाव आहे. ठीक आहे. In gymnosperm stems are erect, aerial, solid and cylindrical. आता बघा, ह्याचे जे स्टेम असते हे कसं असते? इरेक्ट म्हणजे काय? एकदम ताट. कसं? इरेक्ट म्हणजे काय? एकदम ताट असते. का अजून काय म्हणले? सिलेंड्रिकल. सिलेंड्रिकल म्हणजे कसं? असं सिलेंडर टाईप. कसं असणार ते? सिलेंडर टाईप असणार. त्याच्यानंतर सॉलिड म्हणजे एकदम घट्ट असणार. सॉलिड म्हणजे काय? एकदम घट्ट असणार. आणि सोबतच काय म्हणले? एरियल. एरियल म्हणजे काय? जमिनीच्या वर येणारे. ठीक आहे. एरियलचा अर्थ काय होतो? जमिनीच्या वर येणारे. अंडरग्राऊंड म्हणलं काय इथं? नाही, एरियल म्हणलं. एरियल म्हणजे काय? जमिनीच्या वर येणारे. अंडरग्राऊंड म्हणजे कसं? जमिनीच्या खाली येणारे. ठीक आहे. काय म्हणलं मग? In gymnosperm stems are erect, aerial, solid and cylindrical. कसं आहे? ताट आहे, त्याच्यानंतर जमिनीच्या वर येणार आहे, सॉलिड आहे म्हणजेच काय? भक्कम आहे, आणि सोबतच कसं? सिलेंड्रिकल म्हणजे काय? सिलेंडर टाईप आहे, म्हणजे गोल असं आहे ते सिलेंडर टाईप. ठीक आहे. बघा, secondary growth is seen in gymnosperm due to presence of cambium. आता ह्याच्यामध्ये सेकंडरी ग्रोथ आपल्याला पाहायला भेटते. आपण क्रिप्टोगॅम्स या सब किंगडम मध्ये बघितलं तर आपल्याला कुठंच सेकंडरी ग्रोथ ही पाहायला भेटली नाही, कारण त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त काय? प्रायमरी ग्रोथ असते. कशामुळे होत असते प्रायमरी ग्रोथ? हे त्याच्यामुळे कशामुळे होत नाही त्याच्यामध्ये सेकंडरी ग्रोथ? तर त्याच्यामुळे एक सेल असते, कॅम्बियम नावाची एक सेल असते, त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये सेकंडरी ग्रोथ होत नसते. तर ह्याच्यामध्ये ती कॅम्बियम नावाची जी सेल आहे ती ह्याच्यामध्ये प्रेझेंट असते, त्याच्यामुळे काय ह्याच्यामध्ये सेकंडरी ग्रोथ ही होत असते.
The leaves are dimorphic. आता बघा, ह्याचे जे लिव्ज असतात ते कसे आहेत? डायमॉर्फिक, म्हणजे ह्याचे जे टाईप आहे त्याचे दोन लिव्जचे काय दोन टाईप आहेत, ते कोणते कोणते आहेत बघा आता. The foliage leaves are green, simple, needle like or pinnately compound. काय लिव्ज कसे ते डायमॉर्फिक. डायमॉर्फिकचे आपण इथे लिहिले एक आणि दोन. डाय म्हणजे काय, त्याचे दोन बाजू आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये सिम एकच प्लांट असणार पण त्याचे साईज आणि शेप काय असणार, डिफरंट असणार. प्लांट एकच आहे पण त्याचा जे लिव्हचा जो शेप आहे किंवा तुम्ही त्याला म्हणणार साईज, ती कशी असणार आहे, थोडी डिफरंट असणार आहे. तीच इथं सांगण्याचा प्रयत्न केलाय बघा. The foliage leaves are green, simple, needle like or pinnately compound. आणि दुसरे जे आहे ती कशी आहे, scaly leaves are small, membranous and brown. हे अशाचे काय आहेत, दोन टाइप्स आहेत. कशाचे, लिव्हचे, म्हणजेच काय डायमॉर्फिक. ठीक आहे बघा, spores are produced by microsporophyll by male and megasporophyll by female. ह्याच्यामध्ये स्पोर्स पण काय होत असतात, तयार होत असतात. जे मायक्रोस्पोरोफिल असतात त्याला आपण काय म्हणणार, मेल कडून तयार होणारे आहेत ते. मायक्रोस्पोरोफिल जे आहे ते कुणापासून तयार व्हायलेत, मेल कडून तयार व्हायलेत. ठीक आहे, आणि जे मेगास्पोरोफिल आहेत ते कुणापासून तयार व्हायलेत, फिमेल पासून तयार व्हायलेत. ठीक आहे, कळालं तुम्हाला? हे सगळे जे आतापर्यंत आपण जे बघितले सगळे याचे काय होते, कॅरेक्टरिस्टिक्स होते. तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.